तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर हे मोठं गाव असून येथे शेतकऱ्यांसाठी सारशी रस्ता व पिंगळाई नदीवरील पूल नसल्यानं मोठी समस्या आता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना, मजूर वर्गाला आणि वाहतूक करणाऱ्यांना नदी पलीकडे शेतात जाण्यासाठी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो, पिंगळाई नदीमध्ये दस्तापूर, माडेगाव, विंचोरी, केकतपूर तसेच धानोरा, दिग्रस धरणाचे ओव्हरफ्लो पाणी येत असल्यामुळे नदीत वर्षभर पाणी भरलेच असते. त्यामुळे हा एकमेव मार्ग असून रस्ता खराब आणि पूल नसल्यामुळे महिला मजूर ट्रॅक्टर, बैलगाडी, गुरेढोरे व दुचाकी वाहने नदी पलीकडे जाण्यासाठी मोठा धोका पत्करून जावं लागते. थोडासा पाऊस आला तर शेतकऱ्यांना नदी काठावर अडकावं लागतं आणि तिथे मुक्काम करावा लागतो. या भागात व मार्गावर संत्रा बागायती साठ हेक्टर, विंचोरी मौजा क्षेत्र चौदाशे हेक्टर तसेच धोत्रा व तिवसा भाग क्रमांक दोन येतात. शेतकऱ्यांचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे, कारण कुठलंही सरकार आलं तरी त्यांचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. या पावसाळ्यात जर शेतकऱ्यांनी पैसे गोळा करून तात्पुरत्या स्वरूपात नदीपर्यंत मुरुम टाकण्यात आला. शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारची संतापाची लाट आता उसळल्याचंही पाहायला मिळते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासन व प्रशासनाला विनंती केली आहे की तातडीने पूल तयार करून रस्ता व्यवस्थित करावा, अन्यथा त्यांनी थेट इशारा दिलाय की यापुढे हीच अवस्था राहील तर आम्ही पिंगळाई नदी पात्रात बसून जलसमाधी घेऊ आणि येथेच आंदोलन करू. सोबतच येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल आणि कुठलीही उमेदवाराला मतदान करणार नाही असा थेट इशारा आता संतप्त शेतकऱ्यांनी केलाय. अनिल हटवार, दादाराव घोरमाडे, आशिष आडाव, शरद खवले, उत्तम गेडाम, पंकज बेलसरे, अशोक गोडबोले, गजानन सावरकर यांनी शासनाला व प्रशासनाला थेट इशारा दिलाय. गेल्या दीड महिन्यांपासून अतिवृष्टी सुरू असल्याने पिंगळाई नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. तसेच पाचही धरणाचे ओव्हरफ्लो झालेले पाणी या नदी पात्रातून वाहतं आणि गेल्या एक महिन्यांपासून शेताकडे अद्यापही आम्ही गेलेलो नाही. शेतात प्राण्यांचा मोठा धुमाकूळ सुरू आहे आणि पहिलेच अर्ध सोयाबीन पीक आजाराने उद्ध्वस्त झाला आहे आणि अर्धी शेती अतिवृष्टीमुळे पावसाने पूर्णतः नष्ट झाली. त्यामुळे शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब पूल आणि रस्ता बनवण्यात यावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या वतीने पिंगळाई नदी पात्रात जलसमाधी आंदोलन आणि येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल असंही शेतकऱ्यांकडून आता सरकारला थेट इशारा देण्यात आला.
वर्षापासून पेंडिंग आहे. हा सारशी रोड आम्हाला दर निवडणूक आली का सांगितलं जाते की ह्या रोड निवडणूक झाली का रोड होईल, निवडणूक झाली का रोड होईल. आम्ही तळेगाव ठाकूरचे शेतकरी या पिंगळाई नदी पिंगळाई नदीमध्ये इतकं प- वर आमच्या गावामध्ये पाच तलाव आहेत, त्या पाचही तलावाचं पाणी या एस्टरद्वारे या नदीमध्ये येते. कंटिन्यू एक दीड महिन्यापासून या नदीला छातीभर पाणी आहे, त्यामुळे इकडे एकही मजूर कोणाच्या शेतात गेलेला नाही आहे. शेतकरी त्रस्त झाले आहेत, काय करावं काही समजत नाही आहे. जमिना पडीत पडल्या अक्षरशः, जाता येत नाही शेतकऱ्याला, जाता येत नाही. त्यामुळे रुई डुकरं वानरं आमच्या शेतात पूर्ण नुकसान केलेलं आहे. आणि अशी परिस्थिती आहे की कोणीही आमदार, कोणीही खास, कोणत्याही सरकारला सांगितलं जाते, हो हो आम्ही टाकलाय, हो आम्ही टाकलाय. इथं फॉरेस्ट एरिया आहे, या फॉरेस्टवाले म्हणताय परमिशन देत नाही. सांगा आम्ही करावं काय शेतकऱ्यांनी? परिस्थिती अशी आली आहे, दिवसेंदिवस अर्ध सोयाबीन आमचं रोगानं गेलो, आता उरलं सुरलं शेती आता पूर्ण पावसानं गेली आणि आम्हाला नदीच्या पलीकडे जाता येत नाही. त्यामुळे आम्ही सरकारला आमची विनंती आहे की ह्या ह्या रोडचं काम करावं. नाही तुम्ही जर करत नसाल तर आम्ही आमची शेती विकू, आम्ही पूल करू, नाहीतर तसं तरी सांगा आम्हाला. नाहीतर मग आम्ही इथं आठ दिवसानंतर पू- पूर्ण आम्हाला उपोषणासाठी इथं पंधरा वीस लोक येतो. आमची जी शेती आहे ते इथं बसतो आम्ही उपोषणाला. आमची सरकारला विनंती आहे, कोणतंही सरकार आलं का हो पाच वर्षाला होते, हो पाच वर्ष निवडून आल्यावर तर कुणी आमच्याकडे बघत नाही. हे इथून तालुक्याचं सगळ्यात मोठं गाव आहे तळेगाव ठाकूर, पण हे रोड विषय वंचित राहिलेलं गाव आहे. माझी सर्व शासनाला विनंती आहे की आम्ही तुम्ही ह्या माध्यमातून आमच्या आमच्या गावामध्ये लक्ष द्यावं आणि या पुलाचं काम करून द्यावं, जेणेकरून आमची शेती तरी चांगली होईल.